सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
जय शिवराय. सर्वप्रथम स्वर्गीय राजाराम बापूंच्या आणि कुसुमताईंच्या पवित्र स्मृतींना आधी अभिवादन करतो. या सांगलीच्या मातीला, या मातीनं महाराष्ट्राला दिलेल्या संस्कृतीला अभिवादन करतो आणि तुम्हा सर्वांना मानाचा मुजरा यासाठी करतो की 12 12:30 वाजता तुम्ही जमलात. 12:30 वाजता सुरू झालेला, जवळपास 1 वाजता मोर्चा सुरू झाला, आता 5 वाजत आले. गेले 5 तास आपल्या नेत्यावरच्या प्रेमापोटी आणि त्याही पलीकडे महाराष्ट्राच्या संस्कृतीच्या रक्षणासाठी ही तुमची जी बांधिलकी, या बांधिलकीला मानाचा मुजरा करतो. म्हणजे मगाशी इकडे एक ताई बसली होती, त्या ताईला दोनदा चक्कर आली. दोनदा चक्कर आल्यानंतर मी सांगितलं, अरे त्यांना कुणीतरी उपचारासाठी घेऊन जा. त्यानंतर मला कळलं की त्या स्वतः नाही म्हणतायत. एका माऊलीची ही बांधिलकी आहे आपल्या नेतृत्वाविषयी आणि त्यामुळे या बांधिलकीला मानाचा मुजरा, कारण हा विषय केवळ व्यक्तीचा नाही. म्हणजे मगाशी आदरणीय जयंत पाटील साहेबांविषयी राजेश टोपे साहेब बोलले, आव्हाड साहेब बोलले. मी वेगळं बोलण्याची खरं तर आवश्यकता नाही. एका वाक्यात सांगतो, मला अनेकांनी विचारलं होतं, बाबा चांगला डॉक्टर की शिकला होतास, चांगली प्रॅक्टिस चालली असती, राजकारणात यायची गरज काय होती? त्यानंतर दुसऱ्या लोकांनी विचारलं, बाबा आपलं मालिकेत चांगलं चाललं होतं, मालिका चांगली चालली होती, सगळं सोडून राजकारणात यायची काय गरज होती? उत्तर एकच होतं. माझ्यासमोर एक व्यक्ती होती, ज्या व्यक्तीला पाहून मला कळत होतं राजकारणात सुद्धा सुसंस्कृतपणा असतो, तो टिकवता येतो आणि त्या माणसाचं नाव म्हणजे आदरणीय जयंत पाटील साहेब, हे ठामपणे आज तुमच्या समोर सांगतो. म्हणजे केवळ एका पक्षात काम करतो म्हणून नाही, तर महाराष्ट्र, पूर्ण महाराष्ट्र जवळपास 3 वेळा आदरणीय जयंत पाटील साहेबांबरोबर पालथा घातलाय. संपूर्ण महाराष्ट्रभर फिरलोय. 2 शिवस्वराज्य यात्रांच्या वेळी फिरलोय, 2 वेळा विधानसभेच्या प्रचारांच्या वेळी फिरलो आणि या सगळ्यामध्ये कळलं सुसंस्कृतपणा काय असतो. आणि म्हणून मगाशी जेव्हा मोर्चा सुरू झाला शशिकांत शिंदे साहेब, तेव्हा काही लोकांची भावना अशी होती, म्हणजे आमचे धैर्यशील भैया बसले, धैर्यशील भैयांच्या मनातलं आता वाचता यायला लागले. भैयांनी पहिलं वाक्य वाचलं असेल, हे महाराष्ट्र संस्कृती बचाव मोर्चा पाहिजे होतं नाव का जरा वट्टीवर राहणार मोर्चा पाहिजे होतं नाव?
पण महाराष्ट्राची संस्कृती जी आहे ही संस्कृती दोन अर्थाने आहे. महाराष्ट्राच्या मनात जसा राग असतो तशी मनगटात रग असते. जर सरळ चाललं तर सरळ आणि वाकड्यात कोण शिरलं तर तंगड काढून देणार ही सुद्धा संस्कृती आहे आणि हे विसरून चालणार नाही. पण जेव्हा आपण राजकारणाचा विचार करतो, जेव्हा आपण समाजकारणाचा विचार करतो, म्हणजे मगाशी जेव्हा दिलीप पाटील बोलत होते तेव्हा उद्वेग काय, राग काय, संताप काय, तुमच्या भावना काय, त्या सगळ्या गोष्टी समजत होत्या. आणि फक्त TRP मिळवण्यासाठी शिव्यांचीच बाराखडी काढायची असेल तर अ पासून ज्ञ पर्यंत सगळ्या शिव्या आम्हाला बी देता येतात. पण देवानी जिभेच्या बाजूला दाताचं कुंपण घातलंय हे सांगण्यासाठी की माणसाला संयम का गरजेचा असतो हे सांगण्यासाठी देवानच ती निर्मिती केली. आणि आमच्या वाडवडिलांनी आम्हाला शिकवलंय, गटारात पडून शिव्या देणाऱ्याला काही लोक वचकून राहत असतील, पण जेव्हा संधी मिळते तेव्हा वचपा काढल्याशिवाय सुद्धा ती राहत नाही. आणि शिव्या घालणाऱ्या समोर कोणी नतमस्तक होत नाही. महाराष्ट्र हा शिव्यांसमोर नाही, महाराष्ट्र हा कायम विकासाच्या ओव्यांसमोरच नतमस्तक होतो. ही महाराष्ट्राची संस्कृती आणि ही संस्कृती आपल्याला जपायची, ही जोपासायची.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते तुफान सेना, चळवळ क्रांतीची, शिवराय भीमराय यांच्या विचारांची. माननीय नितीन भाऊ बडेकर, संस्थापक अध्यक्ष, तुफान सेना.